Solapur आतील पहिली IT company AVO automation ही ज्यांनी सुरू केली ते सुमित कुडल आपल्यासोबत आहेत. या कंपनीच्या माध्यमातून Solapur आत नक्की काय काम चालतं किंवा कंपनीचे टार्गेट्स काय आहेत या संदर्भात आपण सुमित कुडल यांच्याशी बोलणार आहोत. सर, येस न्यूज मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत. नक्की ह्या कंपनीची स्थापना किंवा टार्गेट आणि कल्पना कशी सुचली या संदर्भात अगोदर सांगा.
मी येस न्यूजला thank you म्हणू इच्छितो, कारण त्यांनी मला इथं गणेशोत्सवासाठी आरती करण्यासाठी इन्व्हाइट केलं आणि प्लस ह्याच्यासाठी पण बोलण्यासाठी इन्व्हाइट केलं. तर AVO AUTOMATION ही कंपनी आहे, ज्यांचे CEO आहेत विदुर अमीन सर, त्यांच्या थ्रू मला ही लीड भेटली Solapur आतून पहिली IT company काढण्यासाठी. त्याच्यामध्ये असं झालं की मी जेव्हा 7 वर्ष एका IT कंपनीमध्ये काम करायचो, तिथून मग त्यांच्याच मॅनेजरनी आणि त्यांच्याच हेडनी एक कंपनी काढली. त्या कंपनीचं नाव आहे सर्वार्थ आणि त्यांच्या थ्रू मला एक अपॉर्च्युनिटी भेटली बँगलोरला जायची, जिथे मी विदुर अमीन सरांना पहिल्यांदा भेट घेतलो. आणि माझं असं पहिल्यापासूनच स्वप्न होतं की Solapur साठी काहीतरी करायचं और Solapur च्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायचं, कारण मी ज्या फेजमधून गेलो त्या फेजमधून बाकीचे स्टुडंट, बाकीचे पालक जायला नाही पाहिजेत, कारण आपलं Solapur एक खूपच चांगलं सिटी आहे. पण Solapur मध्ये एकच गोष्ट नाही आहे, ती आहे की IT company. कारण Solapur चे मुलं इथं शिकतात आणि काम करायला मुंबई, पुणे, बँगलोर, हैदराबाद अशा मेट्रो सिटीत जातात. तिथे जाऊन परत ते जे सॅलरी त्यांना भेटते ॲज अ फ्रेशर 30,000, 35,000, त्याच्यातून एंड ऑफ the मंथला त्यांच्याकडे काहीच राहत नाही, कारण राहण्याचा खर्च खूप आहे, येण्या जाण्याचा खर्च खूप आहे आणि खूप शेवटी at the end of month परत त्यांच्याकडे ॲज it is कमी पैसे राहतात, जे की ते घरच्यांना देऊ नाही शकत. मग त्यापेक्षा आपण मी असं प्रपोजल दिलं होतं, मी, वैभव आणि कपिल हे जे तीन, आम्ही तिघंजण आहेत सर्वात कंपनीचे, आम्ही तिघांनी AVO ऑटोमेशनच्या CEOना प्रपोजल दिलं होतं की तुमच्यासाठी पण एक चांगलं असेल की लो कॉस्ट जिओग्राफी सेंटरमध्ये एक तुमची ब्रांच चालू केली तुम्ही, तर आमच्या इथं लोकॅलिटीजना पण त्याचा फायदा होईल, प्लस तुम्हाला पण फायदा होईल. त्यांना ती आयडिया आवडली, कारण मी ऑलरेडी काम करता करता मी साईड बाय साईड मी मुलांना, स्टुडंट्सना क्लासेस देत होतो सॉफ्टवेअर टेस्टिंगचे. त्यांच्या थ्रू 70+ स्टुडंट प्लेस झाले होते. ती पूर्ण माझी हिस्ट्री, माझी जर्नी मी CEO सरांना, विदुर अमीन सरांना, वैभव सरांना आणि कपिल सरांना तिघांना मी शेअर केली. आणि त्यातूनच ही आयडिया अजून इतकं पुढे गेली की विदुर अमीन सरांनी आम्हाला फक्त विदिन 1 आवरच्या मीटिंगमध्ये आम्हाला प्रपोजल दिलं की we are ready, you can go ahead with it. So आमचं हे जे AVO office आहे Solapur मध्ये, ते इंडियातलं सेकंड ऑफिस आहे. जे फर्स्ट ऑफिस आहे ते बँगलोरमध्ये असेल आणि सेकंड ऑफिस जे आहे ते Solapur मध्ये आहे. आणि बाकीच्या बऱ्याच कंपनींमध्ये AVO AUTOMATION ही जी ब्रांच आहे बाकीच्या बऱ्याच कंट्रीजमध्ये आहे. तर ह्याच्या मागचा उद्देश असा आहे की ह्या कंपनीमध्ये ही प्रॉपर आपली MNC company आहे, प्रॉडक्ट बेस्ड कंपनी आहे. ह्यांचं स्वतःचं टूल आहे AO assure नावाचा आणि ऑटोमेशन टूल आहे. तर ही कंपनी KPO और BPO नाही आहे, कारण बऱ्याच लोकांचं असं होतं की माइंडसेट Solapur मध्ये MNC company खरंच येऊ शकते का, आणि आली तर लोक KPO BPO open केले तरी त्याला आपण IT company म्हणतो. पण ही आपली proper IT based product based company आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे ते सगळे ईच अँड एव्हरी डिपार्टमेंट आहेत. स्टार्टिंग फ्रॉम सपोर्ट डिपार्टमेंट आहे, CSM department आहे, डॉक्युमेंटेशन डिपार्टमेंट आहे, ॲडवायझरी कन्सल्टिंग डिपार्टमेंट आहे, असे सगळे डिपार्टमेंट आहेत त्यांच्या. आणि आपण आता स्टार्ट करताना डायरेक्ट आपण 5 और 6 मुलांसोबत स्टार्ट नाही केलं आहे. आपण प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर प्लस 21 स्टुडंटसोबत आपण स्टार्ट केलं आहे. त्यामधला एक आहे जो राकेश रामपूर, तो टीम लीड म्हणून प्ले करतो इथे. तो प्रत्येकांचं अपडेट घेतो, प्रत्येकांचे सगळे ॲज it is team लीडचं जे डे टू डे टास्क असतो तो तो परफॉर्म करतो. आणि बाकीचे जे स्टुडंट आहेत आता जे हायर झालेत ॲज अ प्रॉपर एम्प्लॉई, ते पण त्यांच्या त्यांच्या टीममध्ये डिस्ट्रीब्यूट झालेत, त्यांचं त्यांचं प्रॉपर वर्क चालू आहे. प्रत्येक कस्टमर क्लायंटसोबत ते इंटरॅक्शन करतात आणि त्यांचे जे काही प्रॉपर ITमध्ये MNC कंपनीमध्ये जे काही होतं ते ॲज it is होतं. आणि मी सोलापूरकरांना एकच विनंती आहे की ज्यांना काही वाटतं की बाबा खरंच आहे का नाही चेक करायचं असेल तर प्लीज मी welcome आहे तुमच्यासाठी. कधीही तुम्ही येऊ शकता, काही बॅरियर्स नाही आहेत, कधीही ऑफिसला येऊन व्हिजिट करू शकता, कधीही तुमच्यासाठी ऑलवेज वेलकमच असेल. तुम्हाला सगळं दरवेळेस काहीही अपडेट पाहिजे असतील और काहीही करंटमध्ये काय चाललं आहे, कस्टमर इंटरॅक्शन कसे असतात, हे सगळं तुम्हाला तिथं भेटून जाईल. फक्त एवढंच आहे की मला हे जे आहे आता आपण हे स्टार्टअप तर ऑब्व्हियसली नाही आहे, proper product based MNC company आहे. हे आता सध्या आम्ही 22 जण आहेत पकडून मला, मी इथं साईट लीडरचा रोल प्ले करतो. फक्त माझं स्वप्न एवढंच आहे की इथं जे आता 20 आहेत त्याचे 200 कसे करायचे और त्याचे 2000 कसे करायचे येत्या डाऊन the line येत्या 2-3 वर्षात, तेवढंच मला बघायचं आहे. आणि त्यासाठी मला सोलापूरकरांची डेफिनेटली मदत लागेल. आणि प्रशासनाला मी एकच रिक्वेस्ट करतो की IT कंपन्यांचं एक फर्स्ट प्रायोरिटी असतं की इथं एअरलाईन सर्व्हिसेस पाहिजेत. आणि आता आपल्याला news कळत आहेत की 1-2 ट्रायल झालेले आहेत आणि आपल्या इथं 2-3 महिन्यात अपडेट येतील एअरलाईन्सचे. आणि ऑलरेडी पाईपलाईनमध्ये खूप साऱ्या कंपन्या आता ऑलरेडी पाईपलाईनमध्ये इंटरेस्ट दाखवत आहेत Solapur मध्ये, कारण हे जे ऑटोमेशनची जी ब्रांच ओपन झालेली आहे Solapur मध्ये ते एक केस स्टडी बनलेली आहे प्रत्येक कंपनीसाठी. कारण पुणे मुंबईसारख्या शहरात तुम्हाला तुमच्या घरापासून ऑफिसला जाण्यासाठी 15 मिनिटाचं जरी डिस्टन्स असलं तर ते तुम्हाला हार्डली 1 hour or 1.5 hour लागतं, कारण ट्राफिक सगळ्या ह्याच्यामुळं. आणि Solapur मध्ये आपल्याला माहीत आहे, आपल्याला कुठून कुठेही जरी जायचं असेल मोर दॅन 15-20 मिनिट्स लागत नाहीत. तर एवढंच आहे की प्रशासनाला एकच रिक्वेस्ट आहे की जेवढ्यात जेवढा लवकर एअरलाईन सर्व्हिसेस चालू करता येईल तेवढ्या लवकर करायला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात लास्टला बोलायचं झालं तर ह्याच्यामागं फक्त माझ्या एकट्याचे एफर्ट्स नाही आहेत, ह्याच्यामध्ये खूप जणांचे एफर्ट्स आहेत. तसं आता इथंच माझा मित्र, लहानपणापासूनचा मित्र नितीन बाके म्हणून, नितीन बाके हा माझा लिटरली चाइल्डहूडपासून फ्रेंड आहे, सेकंड स्टँडर्डपासून. त्याच्या घरात आम्ही इंटरव्ह्यू कंडक्ट केले. त्याच्यापासून जेव्हा आम्ही फोर्थ फ्लोअरला काम करत होतो आणि सिक्स फ्लोअरला ऑफिस सेटअप चालू होतं, पूर्ण ऑफिस सेटअप हे माझ्या पप्पांनी आणि नितीन बाकेंनी दोघांनी मिळून केलेलं आहे ते पूर्ण सेटअप. आणि त्याच्यासोबत मला बाकीच्यांचा सपोर्ट, जसं ह्या 20 लोकांचा सपोर्ट आहे कंटिन्यू, त्यांना जे काम भेटतात ते लोक खूप म्हणजे कॉन्सन्ट्रेशननी करतात, खूप केअरफुली करतात, खूप हार्डवर्किंग आहेत सगळे 20चे 20 एम्प्लॉईज. आणि राकेश रामपूर जो आहे तो पण खूप हार्डवर्किंग आहे, तो पण चांगला करतो. तर शेवटला सांगायचं म्हणजे की एकच आहे की हा एकट्याचा एफर्ट नाही आहे, टू बी ऑनेस्ट, हे पूर्ण टीम एफर्ट आहे, इन्क्लुडिंग मी, वैभव पाटील, कपिल शर्मा, नितीन बाके, राकेश रामपूर आणि सगळ्यात most last but not least माझे स्वतःचे वडील, त्यांचं नाव सिद्धराम कुडल आहे. ते सगळ्यांचे ऑल ओव्हर सगळ्यांचे एफर्ट आहे. आणि आम्हाला पूर्ण Solapur कडून पण खूप प्रतिसाद भेटला. जेव्हा आम्ही काहीही करायला जाऊ ऑफिसमध्ये सेटअप करायला, आम्हाला कार्पेट हवं आहे, आम्हाला ग्लासचं काही वर्क आहे, काही पण असू दे, जेव्हा त्यांना कळालं की नाही हे काम Solapur मध्ये एक MNC company येण्यासाठी होत आहे, तर त्यांनी पण स्वतःहून हार्डवर्क दिलं आहे, खूप चांगलं हार्डवर्क दिलं आहे. आणि आमच्या जे कंपनीचे आम्ही जिथं फ्लोअर घेतलं त्याचे जे ओनर आहेत मयूर खमितकर सर, त्यांचा पण आम्हाला खूप चांगला सपोर्ट भेटला आहे. तर सगळ्यांना thank you आणि सोलापूरकरांना धन्यवाद.
बेंगलोर आणि पुणे म्हटलं की IT hub म्हणतो आपण. Solapur आत देखील आपण सुरुवात केली आहे, मुहूर्तमेढ रोवली आहे. अनेक कंपन्यांना पुणे किंवा बँगलोर ट्रॅफिक असेल किंवा अनेक प्रॉब्लेम असेल, त्यामुळे त्यांना नको वाटतंय. तर Solapur IT hub होऊ शकेल का आणि त्यासाठी काय केलं पाहिजे? एअरलाईन्स तर 100% महिना 2 महिने सुरूच होणार आहे. काय सजेशन असेल?
नक्कीच Solapur IT hub होण्यात काहीच म्हणजे डाऊट काहीच नाही आहे. नक्कीच Solapur मध्ये सगळ्यात best, in fact as compare to Pune, Hyderabad, Bangalore metro सिटीपेक्षा चांगलं IT hub Solapur आत होऊ शकतं, नो डाऊट. पण त्याच्यासाठी खरंच पूर्ण सोलापूरकरांना आणि प्रशासनांना एकत्र येऊन लवकरात लवकर स्टेप घेणं महत्त्वाचं आहे, कारण असं एखाद्या दुसऱ्याने काही होत नसतं, शेवटी एकत्र येऊनच कामं होत असतात. तर प्रशासन आणि आपले सोलापूरकर्स एकत्र यावं ही विनंती करतो. आणि सगळे एकत्र आल्यानंतरच ते एक जरी स्टेप आपण घ्यायला गेलो तर बाकीचे स्टेप ही ऑटोमॅटिकली घेतले जाऊ शकतात आणि नक्कीच Solapur मध्ये IT hub होऊ शकतं. आणि आपल्याकडं जागा भरपूर आहे. आपल्याकडं Solapur ला एक लो कॉस्ट जिओग्राफी सेंटर मानलं जातं. लोकांना इथंच बसून जर जॉब भेटला आयटीमध्ये, एवढ्या आपल्या Solapur आत 19 इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, दरवर्षी 20,000 इंजिनियर्स बाहेर पडतात, त्यांना कुठेही ऑपॉर्च्युनिटीज नाही आहेत. त्यांना सगळ्यांना आयदर मुंबई, बँगलोर, पुणे अशा मेट्रो सिटीमध्ये जायला लागतं. घरच्यांना सोडून, घरचं जेवण भेटत नाही तिथं, काही नाही, सारखं बाहेर खायला लागतं, त्यामुळे मेडिकलचे इश्यूज अँड ऑल सगळे चालू होतात. हेच जर आपण इथं काहीतरी त्यांना ऑपॉर्च्युनिटी दिली आणि त्यांना इथंच राहायला भेटत असेल तर नक्कीच IT hub होण्यात काही म्हणजे असं शंका घेण्याची गरज नाही आहे.
माझं नाव अपूर्वा देवणगी आहे. माझं BTech complete झालेलं आहे AG Patil institute of टेक्नॉलॉजीमध्ये.
आणि आता मी एव्हो ऑटोमेशनमध्ये ॲज अ इंटर्न काम करते आहे. लास्ट मंथमध्ये आम्ही बँगलोरला गेलो होतो. तिथून आल्यानंतर आमचे डिपार्टमेंट्स फॉर्म केले गेले. त्याच्या अगोदर आम्ही आमचं बेसिक ट्रेनिंग झालं होतं एव्हो ऑटोमेशनमध्ये on the basis of AVO tool. त्याच्यावरती आमचं बेसिक ट्रेनिंग कंप्लीट झालं होतं. नंतरनी आम्ही बेंगलोरला गेलो होतो. तिथून आल्यानंतर आमचे डिपार्टमेंट्समध्ये डिवाईड केलं झालं. त्यामध्ये मी ॲडवायझर डिपार्टमेंटमध्ये वर्क करते. माझ्यासारखे अजून खूप सारे आहेत जे मल्टिपल डिपार्टमेंट्समध्ये त्यांचं त्यांचं रोल परफॉर्म करत आहेत. माझं काम ॲज अ कन्सल्टंट असेल, सो तिथं ट्रेनिंग प्रोव्हाइड्स करायचे असतील किंवा टेस्ट केसेस ऑटोमेशन करायचे असतील, हे माझं वर्क आहे.
नाव अभिषेक खैराटे आणि मी AG Patil इन्स्टिट्यूटमध्ये आता सध्या तरी फायनल इयरमध्ये आहे. तरीसुद्धा मला आता संधी मिळाली, जॉब भेटलेला आहे आणि ते मी सध्या आता ऑटोमेशनमध्ये इंटर्न म्हणून काम करतो आहे. तर मला फार आनंद होतो आहे की मी आता सध्या ऑटोमेशनमध्ये एक कंपनीमध्ये एक प्रॉपर MNC कंपनीमध्ये कामाला आहे. AVO AUTOMATION ही एक अशी कंपनी आहे जी मल्टीनॅशनल कंपनी आहे आणि त्यांनी इथं इन्व्हेस्ट केलेलं आहे. आम्हाला पण फार आनंद आहे. येणाऱ्या दिवसात काही अजून कंपन्या येतील असं इच्छा व्यक्त करतो आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.